उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याप्रकरणी भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्यासह चार आरोपींना उल्हासनगर प्रथम वर्ग न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
यावेळी या पाचही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले होते. भाजप आमदार गणपत गायकवाड यांना न्यायालयीन कोठडी ठोठावण्यात आली आहे. त्यांना उल्हासनगर चोपडा कोर्टात हजर करण्यात आले होते. या प्रकरणी आमदार गायकवाड, त्यांचा चालक रणजित यादव, अंगरक्षक हर्षल केने, विक्की गणात्रा, संदीप सरवणकर यांचा सहभाग असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे बुधवारी त्यांना उल्हासनगर न्यायालयात हजर करण्यात आले होते. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यासह पाच जणांना यावेळी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने हे प्रकरण संवेदनशील असल्यामुळे ठाणे पोलीस आयुक्तालयातून यासंबंधी आदेश काढण्यात आले. यावेळी उल्हासनगर न्यायालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. याशिवाय कोर्टात येणारे जाणारे मार्ग दोनशे मीटर पर्यंत बंद करण्यात आले होते.
चारही लोकांना कोर्टात सकाळी नऊ वाजता हजर करण्यात आला होता आणि कोर्टाने पोलिसांची डिमांड असताना सुद्धा तपासाची प्रगती बघून त्यांना जेल कस्टडीचे आदेश केलेले आहे.
तर काय युक्तिवाद झाला एकंदरीत दो- दोघी पक्ष?
युक्तिवाद म्हणजे त्यांनी तपासादरम्यान कशाला त्यांना अधिक पोलीस कस्टडी पाहिजे, त्यांनी ते सादर केलं कोर्टाला. आम्ही सांगितलं की जे काही तपास झाला आहे कस्टोडियल इन्व्हेस्टिगेशन तेवढा पुरेसा आहे, आता पुढच्या कस्टडीची गरज नाही आहे.
एकूण किती आरोपी आहेत?
पाच आरोपी अटक केलेले आहेत.
आ- आणि आणि तुम्ही तुमचं पुढची प्रोसेस कशी असेल?
आता पुढची प्रोसेस असं आहे का सध्या आम्हाला सगळे सर्टिफाईड कॉपीज घेऊ द्या, तोपर्यंत आम्ही काही सांगू नाही शकत आहे.
आपले जे माननीय आमदार गणपत गायकवाड साहेब आहेत त्यांच्यासाठी आम्ही हजर झालो कोर्टामध्ये. कोर्टामध्ये पोलिसांची बाजू अशी होती की त्यांना अकरा दिवस पोलीस कस्टडी ऑलरेडी मिळालेली होती, त्यानंतर पुन्हा त्यांना पुढे पोलीस कस्टडीची गरज भासत होती, परंतु माननीय न्यायालयाने सर्व गोष्टींचा विचार करून त्यांनी कुठलेही नवीन मुद्दे कोर्टासमोर आणले नाही आहेत, कुठल्याही प्रकारच्या कस्टडीची गरज नाही आहे. पोलिसांना जेवढा वेळ पाहिजे होतं ते पूर्ण वेळ मिळालेला आहे आणि पुढे कुठल्या कस्टडीची गरज नाही आहे असं मत घेऊन आणि सफिशियंट चान्स पोलिसांना दिलेलं गेलं आहे. तर असं त्यांनी ऑब्झर्वेशन्स देऊन कोर्टाने त्यांची पोलीस कोठडी नामंजूर केलेली आहे आणि त्याच्याबद्दल बरोबरच जेवढे इतर आरोपी होते सर्व आरोपितांना आज कोर्टा माननीय न्यायालयाने एम सी आर म्हणजेच आपलं जेल कस्टडी ती मंजूर केलेली आहे. तर आता ह्याच्या पुढे त्यांना पोलीस कस्टडी संपलेले असून ते आता जेल अथॉरिटीजच्या ऑब्झर्वेशनखाली राहतील.
कोणत्या जेलमध्ये आता या संदर्भात काय माहिती द्या, कोणत्या जेलमध्ये राहणार?
काय झाला?
आम्हाला त्याबद्दल माहिती आम्हाला दिली जात नाही, पण जे आम्हाला अजूनपर्यंत माहिती मिळाली त्यानुसार त्यांना आधारवाडी जेलमध्ये नेलं पाहिजे. जे कोर्टाचं ज्युरिस्डिक्शन आहे त्याप्रमाणे त्यांना आधारवाडी जेलला नेलं पाहिजे असं आमचं मत आहे.
N T V news Marathi, Ulhasnagar, Thane.